नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
Builder लोकांच्या माध्यमातून बांधकाम अशा प्रकारे करण्याला माझा ठाम विरोध आहे. मग शेवट सिडको म्हाडा जशी शाश्वत घरं देते तशा प्रकारची ती घरं मिळू शकतील. उद्याला एखादा बिल्डर आला तर तो कमाई करेल आणि निघून पण जाईल.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई शहराच्या वतीने सुजनांशी सुसंवाद कार्यक्रमाचे आयोजन माजी ज्येष्ठ नगरसेवक व भाजपचे नवी मुंबई महामंत्री आनंद सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या माध्यमातून ऐरोली येथे आयोजित करण्यात आलेला. या सुजनांशी सुसंवादामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी ऐरोली विधानसभा क्षेत्राचे भारतीय जनता पक्षाचे आमदार व माजी मंत्री गणेश नाईक उपस्थित होते.
जिल्हा महामंत्री आदरणीय आनंद सुतार साहेबांच्या वतीने नाईक साहेबांचं, संजीव नाईक साहेबांचं या आपण स्वागत करत आहोत. तसेच नवी मुंबईचे पुष्पगुच्छ करून या ठिकाणी आपण स्वागत करूया. मी मॅडमला विनंती, तसेच मी सुतार साहेबांना विनंती करेन की
व्यासपीठावर अनेक नेते मंडळी बसलेले आहेत. आपल्या ऐरोलीचे लोकप्रिय आमदार एका वारचा घ्यावा म्हणून मी विचार केला का त्या तीन चार बरं नाही झालं देवाकडे जातो आणि आपल्या काही समस्या अनेक आहेत, त्या आपण कधी कोणाशी सुसंवाद करण्याकरता त्यांना बोलावलेला आहे. मी आपल्याला एकच विनंती करेन, जास्त काही बोलणार नाही. त्याचं ऑपरेशन करायचं आहे, हॉस्पिटलला गेलं तर जागा मिळेल. नवी मुंबईचे लाडकं प्रेम नेतृत्व म्हणजे दादा, दादाकडे नाही असतात ते समस्या मांडायच्या कोणाकडे मांडायच्या?
अनेक कामं दादांच्या माध्यमातून होत असतात.
पूर्ण ऐरोलीमधील या संवादाचे मार्गदर्शन
जे काही सूचना असतील त्या व्यक्त ते नेहमीच करत असतात. याच भावनेतून आज मुस्लिम समाजाचे सर्व बांधव हे दादांवरती प्रेम करणार आहेत, त्याचाच भाग म्हणून ते
समाजसेवक सुनील कुमार ही राष्ट्रभाषा मराठी आणि हिंदी. शशिकला सुतार, समाजसेविका अलका सुर्वे, समाजसेविका शोभा पंडित, समाजसेविका स्मिता जाधव, समाजसेवक अमर सुतार, समाजसेवक सचिन पवार. चुकून ज्या कोणाचा नावाचा उल्लेख झाला नसेल असे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते.
पुढे पुढे असा जाईल त्याकरता तर पैसा नसल्याअभावी त्या ठिकाणी त्याला मृत्यूला सामोरे जावं लागते. ही गोष्ट खरी खोटी आहे? आज फोर्टिस हे नवी मुंबईमध्ये भारतामध्ये एकमेव आपण संजीव नाईक, संदीप नाईकांनी झाला 2 दिवसांनी कधी कधी 1,500 कोटी. बंगाली बोला, आमचं काय ऑब्जेक्शन आहे, तुम्ही जर जमलं तर आम्हाला पण शिकवा.
15 ऑगस्ट पर्यंत
डायलिसिसचे पैसे फार लागतात.
तिरंगा हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये, घराच्या बाहेर तिरंगा.
यावेळी ऐरोली नगरातील असंख्य भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येकाने आपापल्या प्रभागातील विविध नागरी समस्याबाबत निवेदन आणलेली ही निवेदनं महामंत्री आनंद सुतार यांच्या माध्यमातून आमदार गणेश नाईक यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. ज्या ज्या विभागाशी निगडीत असणारी निवेदन आहेत त्या विभागाचे अधिकारी यांच्याशी चर्चा करून ती सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार असून कोणत्याही प्रभागात समस्या राहणार नाहीत असा विश्वास आमदार गणेश नाईक यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केला. घर घर तिरंगा हर हर तिरंगा ही मोहीम 13, 14, 15 ऑगस्ट या 3 दिवसात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केले. या आव्हानाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग लाभला असल्याचेही आमदार गणेश नाईक यांनी सांगितले. CRZला माझा विरोध नाही, मात्र हा प्रकल्प हा खाजगी बिल्डरांच्या घशात जर जाणार असेल तर मात्र त्याला माझा पूर्णतः विरोध असणार आहे आणि तो कायमचा विरोध असणार आहे असंही त्यांनी याच ठिकाणी सांगितलं. सिडको किंवा म्हाडा यांच्या माध्यमातून हा प्रकल्प जर राबवला जाणार असेल तर त्याला माझं पूर्णतः समर्थन असेल असंही आमदार गणेश नाईक यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. Bureau report.
Airoli गाव, ऐरोली नाका आणि परिसरातले सेक्टर
पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
सेक्टर 1, 2, 3 या परिसरातील जनतेबरोबर सुसंवाद साधला गेला. त्यांच्या असलेल्या नागरी ज्या गैरसोयी आहेत त्याच्यावर मात करण्याकरता भारतीय जनता पक्षाचे महासचिव आणि माजी स्थायी समिती सभापती आनंदजी सुतार यांच्या नेतृत्वाखाली या परिसरातले लोकांनी जनतेच्या दरबारामध्ये माझ्याकडे कैफियत मांडली. 150-200 निवेदनं प्राप्त झालेली आहेत. घर घर तिरंगा हर घर तिरंगा ही मोहीम 13, 14, 15 या 3 दिवसाकरता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केल्यानुसार जनतेने उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी त्याच्या सहभागात घेण्यास ठरवलेलं आहे. ऐरोली परिसरामध्ये विजेच्या समस्या, पाण्याच्या समस्या, शाळेच्या, काही ठिकाणी लोकांची फसवणूक झालेली आर्थिक, या सर्व समस्यांची निवेदने आलेली आहेत. माझ्या कार्यालयाचे लोक त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधून त्यांना बोलवून त्या त्या खात्याकडे ती प्रकरणं दिली जातील आणि त्याचा निपटारा करण्याच्या अनुषंगानं आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहून आणि त्याच्यातल्या 99% प्रकरणामधून निर्णय निघेल. साधारणपणे पुन्हा आणखी 8-10 दिवसानंतर ऐरोली परिसरात अशा प्रकारचा जनसंवाद साधला जाईल. त्यावेळेला या परिसराचे इन्चार्ज इन्स्पेक्टर, या परिसराचे वॉर्ड ऑफिसर, MSCBचे अधिकारी, अन्य खात्यांचे जे जिथले अधिकारी सगळे हजर राहतील, त्याच्यातून मार्ग निघेल असा माझा विश्वास आहे. बिल्डर लोकांच्या माध्यमातून बांधकाम अशा प्रकारे करण्याला माझा ठाम विरोध आहे. मी शेवटपर्यंत विरोध करतो. म्हाडा जशी शाश्वत घरं देते तशा प्रकारची ती घरं मिळू शकतील. उद्याला एखादा बिल्डर आला तर तो कमाई करेल आणि निघून पण जाईल.
हमारा जो सेक्टर 2 में सी विभाग में सिडको का कुछ जगह है ना, ऐसा ही कम से कम जब से सिडको ने अलॉटमेंट दिया है, पीछे से कुछ रोड में चला गया, कुछ जगह बचा हुआ है, ड्रेनेज लाइन और हमारा घर का पीछे है. तो हमारा ये मानना है कि हम जो अर्जी दिया है उसका हिसाब से जो भी सिडको का वो अधिकार को हमने दिया है, जो भी सिडको का जो वैल्यूशन है वो हिसाब से और जो अभी जो उधर रहते हैं उनको दीजिए वो जगह. वो हिसाब से हम लोग एप्लीकेशन दिए हैं और हर एप्लीकेशन के पीछे रूम नंबर, मोबाइल नंबर और अपना नक्शा भी उसका साथ में ये करके गणेश सर जी को दिया है अर्जी, वो हमारा वो मान्य कीजिए.
चे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हर घर तिरंगा, हर घर तिरंगा ही मोहीम राबवलेली आहे 9 तारखेपासून आणि ही 15 तारखेपर्यंत मोहीम चालू राहील. म्हणून आज आम्ही प्रत्येक माणसाला तिरंगा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज मला असं वाटतं की ऐरोली नगरामध्ये नव्हेच तर संपूर्ण भारत देशामध्ये हर घर तिरंगा, घर घर तिरंगा फडकेल असं मला विश्वास आहे. नाईक साहेबांशी संवाद साधायचा होता, नाईक साहेबांना भेटायचं होतं, आपली निवेदनं द्यायची होती, आपल्या अडीअडचणी सांगायच्या होत्या, मनातलं काहीतरी बोलायचं होतं. ते बोलायला तेवढा वेळ नसल्यामुळे त्यांनी कागदावर निवेदन लिहून आणली. निवेदनाचा निपटारा निघण्याकरता थोडा वेळ लागेल, परंतु मला पूर्ण खात्री आहे की त्यांची उत्तरं त्यांना त्यांच्या घरपोच त्यांना मिळतील. जी महापालिकेची उत्तर प्रश्न असतील ते महापालिकेच्या माध्यमातून संदर्भात सुटतील, MSCBचे असतील MSCBच्या माध्यमातून सुटतील, सिडकोचे असतील सिडकोच्या माध्यमातून सुटतील, MIDCचे असतील MIDCच्या माध्यमातून सुटतील, शहराचे असतील, झोपडपट्टीचे असतील, गावचे असतील, जे जे काय निवेदनं असतील त्या निवेदनाचा सर्वांचा निपटारा निघेल असा मला पूर्ण विश्वास आहे. 150-200 निवेदनं आतापर्यंत आलेली आहेत आणि त्याचा निपटारा निघण्याची शक्यता आहे.